दिल्लीतली बैठक ही सकारात्मक झालेली आहे. एकाच बैठकीत सगळे निर्णय होतील अशी परिस्थिती नाही आहे, पण मी हे म्हणू शकतो की 80% आमचं काम हे कालच्या बैठकीत संपलेलं आहे. 20%चं जे आमचे आता म्हणजे बसलो जरी नसलो तरी आपापसात फोनवर चर्चा चालली आहे. ज्या काही थोडे बहुत आमचे विषय राहिले आहेत, मला विश्वास आहे आम्ही लवकरच हे पूर्ण करू शकू.
रोहित ईडी ने कहा था
राज ठाकरे म्हणाले, दुसऱ्याची पोरं सध्या खांद्यावर खेळवले जाण्याचा प्रकार सध्या Maharashtra त सुरू आहे, अशा पद्धतीचं.
भाऊ, बाळा नांदगावकरांनी हे पण म्हटलेलं आहे की जर काही चांगलं होणार असेल तर भाजपसोबत जायला काय हरकत?
नाही, असं आहे की या संदर्भातली आमची भूमिका ही आम्ही यापूर्वी देखील सांगितलेली आहे की आत्ता मनसेने जी काही व्यापक भूमिका घेतलेली आहे ती भूमिका आमच्या विचाराशी विसंगत नाही आहे. त्याच्यामुळे कसं आहे की आधी क्षेत्रीय अस्मिता जी आहे ती आम्हाला मान्यच आहे. Maharashtra त राहून Marathi माणसाबद्दल बोलणं हे योग्यच आहे, ते केलंच पाहिजे. Marathi माणसाचे सगळे अधिकार प्रोटेक्ट केलेच पाहिजे, पण त्याचसोबत एक व्यापक भूमिका देखील असली पाहिजे, एक्सक्लुजनची भूमिका असू नये असं आमचं मत होतं. आणि Marathi माणसाच्या हक्कांसोबत आज एक हिंदुत्वाची भूमिका ही त्या ठिकाणी मनसेने घेतली आहे, त्यामुळे त्यांच्या आणि आमच्या भूमिकेत फारसं अंतर राहिलेलं नाहीये. बाकी मग निवडणुकीत काय करायचं आहे वगैरे याच्यावरून इन्फरन्सेस काढता येणार नाही. या गोष्टी चर्चेच्या असतात, तपशिलाच्या असतात, त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय होऊ शकतात.
रोहित पवार यांच्या साखर कारखान्यावर कारवाई झाली तर टीका होत आहे.
देवेंद्रजी, म्हणजे तुम्ही आता
मला काय माहिती, माझा काय संबंध आहे?
तिघा जणांसोबत आता चौथा भिडू येणार मनसे, तुम्ही जे संकेत देता त्यावरून.
नाही, मी कुठलेच संकेत तुम्हाला दिलेला नाही. तुमचे डोके क्लिअर केले आहेत मी. तुम्ही जे अंदाज पंची चालवता त्याबद्दल तुम्हाला मी काय फॅक्ट आहे हे एवढं सांगितलेलं आहे.
कधीपर्यंत जाहीर होण्याची सगळे किती दिवस तरी अंदाजे?
आचारसंहिता लागायच्या आधी व्हायला पाहिजे.
प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसवरही टीका केली आहे. त्यांनी म्हटलं की काँग्रेसचे नेते सुपारीबाज आहे आणि भाजपवरही टीका केली आहे.
साहेब, आंबेडकर साहेब कोणाबद्दल काय बोलतात, कधी बोलतात या संदर्भात मी काय सांगू? मी एवढंच सांगतो की आमच्या शुभेच्छा आहेत.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. 6 sliding rides, umbrella rain dance, open rain dance, DJ system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, 3D theatre, 699 rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क 9421203333.